नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नैसर्गिक रंगांच्या वापराचं आवाहन करून साजरी केली धुळवड. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कुटुंबियांसोबत रंगपंचमी केली साजरी आणि ठाणे शहरात मद्यप्राशन करणाऱ्या वाहनांविरुद्ध कारवाई. होळी धुळवडीनिमित्त मित्र आणि शत्रूही गळाभेट घेतात, त्यामुळे राजकारण विरहित होळी साजरी करूया असा सल्ला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी होळी सणानिमित्त ठाण्यातील टेंभीनाका इथं आयोजित केलेल्या कार्यक्रमादरम्यान काढले. त्यामुळे राजकारण नको, फक्त होळी आणि होळीचा आनंद साजरा करूया असंही ते म्हणाले. या होळीमध्ये वाईट प्रवृत्ती, संकट, अरिष्ट सगळं जळून खाक होऊ दे, तसंच राज्यातल्या जनतेला सुखाचे समाधानाचे दिवस येऊ देत असंही ते म्हणाले. नैसर्गिक रंगांचा वापर करत होळी धुळवड साजरी करा असं आवाहन करत मुख्यमंत्र्यांनी राज्यातील जनतेला शुभेच्छा दिल्या. यावेळेला शिवसेनेचे प्रवक्ते ठाण्याचे माजी महापौर नरेश म्हस्के, कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे तसंच अनेक राजकीय नेत्यांसह शिवसैनिक उपस्थित होते. टेंभी नाक्यावर शिवसेनेचे तत्कालीन जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांनी या धुळवडीला सुरुवात केली होती. हीच परंपरा आता मुख्यमंत्री शिंदे यांनी ठाण्यात गेल्या अनेक वर्षांपासून सुरू ठेवली आहे. लवकरच लोकसभा उमेदवारांची यादी जाहीर होईलच, पण आज फक्त आणि फक्त होळी असं बोलून मुख्यमंत्र्यांनी राजकीय भाष्य करण्यास प्रामुख्यानं टाळलं. मुख्यमंत्री शिंदे यांनी आनंद आश्रमात जाऊन आनंद दिघे यांच्या तसबीर आणि त्या परिसरातील दिघे यांच्या पुतळ्यासही रंग लावून जुन्या आठवणींना उजाळा दिला. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी ठाणेकर नागरिकांसह शिवसेना कार्यकर्ते, पदाधिकारी, पोलीस, पत्रकार इत्यादी मंडळींना रंग लावून रंगांची उधळण केली. याप्रसंगी राज्यातल्या जनतेला, शेतकरी, कष्टकरी, कामगार समाजातील सर्व घटकांना शुभेच्छा देत त्यांच्यात बदल घडू देत, त्यांना सुख समाधान होऊ देत अशा सदिच्छा त्यांनी व्यक्त केल्या. तसंच राज्य आणि केंद्र सरकार मिळून या राज्याचा देखील चांगला विकास आम्ही करतोय असं बोलून होळी ही पर्यावरणपूरक असावी, केमिकलऐवजी नैसर्गिक रंगांचा वापर करून विविध रंगांची उधळण करावी असं आवाहनही त्यांनी केलं. यावेळेला शिवसेनेचे प्रवक्ते ठाण्याचे माजी महापौर नरेश म्हस्के, कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे तसंच अनेक राजकीय नेत्यांसह शिवसैनिक उपस्थित होते. आजोबा हा नातवाचा पहिला मित्र असतो आणि नातू हा आजोबांचा शेवटचा मित्र. नातवंड म्हणजे आजोबांसाठी दुधावरची साय, अगदी जीव की प्राण. ते वागतातच इतकं प्रेमाने तर कशाला नातवंड घाबरतील त्यांना. असाच आजोबा आणि नातवाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. हे आजोबा म्हणजेच आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. देशभरात होळीचा उत्सव साजरा करण्यात आला तर अनेकांनी या दिवशी रंग खेळत पार्टी केली असेल. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या ठाण्यातील निवासस्थानी रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी केली. नातू रुद्रांश याच्याकडून रंग लावून घेत त्यांनी रंगपंचमीचा आनंद लुटला. यावेळेला त्यांचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. यावेळेला त्यांच्या पत्नी लता शिंदे, मुलगा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, सून वृषाली शिंदे तसंच नातू रुद्रांश आणि घरातील कर्मचारी सहभागी झाले होते.
मुख्यमंत्री शिंदे यांनी त्यांच्या ठाण्यातील शुभदीप या निवासस्थानी आपला नातू रुद्रांश, मुलगा खासदार डॉ. श्रीकांत शिंदे तसंच आपल्या पत्नी आणि अन्य कुटुंबियांसोबत रंगपंचमी उत्साहात साजरी केली. यावेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसोबत रंग खेळणं तसंच कुटुंबाची सुरक्षा पाहणारे पोलीस कर्मचारी आणि अन्य कर्मचाऱ्यांसोबतही त्यांनी रंगपंचमीचा आनंद लुटला. यावेळेला सर्व राज्यातील जनतेला रंगपंचमीच्या शुभेच्छा देताना कर्मचारी आणि पोलीस बांधवांना गोड खायला देऊन मुख्यमंत्र्यांनी या सणाचा आनंद अधिक द्विगुणित केला. होळी धुलिवंदनानिमित्त मुख्यमंत्र्यांनी शुभेच्छा दिल्या. या सणाच्या उत्सव उत्साहातून सुख, समृद्धी आणि आनंदाच्या क्षणांची उधळण व्हावं अशी मनोकामना व्यक्त करून पर्यावरणपूरक होळीचं, नैसर्गिक रंगांच्या वापराचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केले. धुलिवंदनाच्या नावाखाली मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्या 173 तळीरामांवर ठाणे शहर वाहतूक शाखेनं रविवारी रात्री आणि सोमवारी दिवसभरात कारवाई केली. तब्बल 1542 विना हेल्मेट दुचाकीस्वारांवरही कारवाई केल्याची माहिती पोलीस उपायुक्त डॉ. विनय राठोड यांनी दिली आहे. होळी तसंच धुलिवंदनाच्या नावाखाली मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्या चालकांविरुद्ध वाहतूक नियंत्रण शाखेनं संपूर्ण ठाणे शहर आयुक्तालयाच्या कार्यक्षेत्रात 24 आणि 25 मार्च अशी 2 दिवस नाकाबंदी करून कारवाईची मोहीम सुरू केली. ठाणे, भिवंडी, कल्याण, उल्हासनगर या 4 विभागातील 18 युनिटमध्ये सुमारे 500 अधिकारी कर्मचाऱ्यांच्या चमूनं 40 ब्रीथ अॅनालायझरद्वारे मुख्य नाक्यांवर तपासणी केली. याच तपासणीमध्ये मोटर वाहन कायद्याखाली ड्रंक अँड ड्राईव्हचे 173 खटले दाखल करण्यात आले. दुचाकीवर ट्रिपल सीट प्रवास करणाऱ्या 663 चालकांवर कारवाई झाली, तर विना हेल्मेट दुचाकी चालवणाऱ्या 1542 वाहन चालकांसह जादा प्रवासी नेणाऱ्या 365 रिक्षाचालकांवर सोमवारी सायंकाळी 6 वाजेपर्यंत कारवाईचा बडगा उगारल्याची माहिती वाहतूक शाखेनं दिली. घोडबंदर मार्गावर मेट्रो मार्गिकेच्या निर्माणाचं काम सुरू असल्यानं या मार्गावर ठाणे वाहतूक पोलिसांनी वाहतूक बदल लागू केलेत. 26 ते 27 मार्च आणि 31 मार्च ते 1 एप्रिल या कालावधीत रात्री 11 वाजून 55 मिनिटे ते पहाटे 4 या वेळेत हे वाहतूक बदल लागू असतील. ठाणे शहरात मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून मेट्रो मार्गिकेच्या निर्माणाचं काम सुरू आहे. या मार्गिकेचा महत्त्वाचा टप्पा सध्या घोडबंदर भागात सुरू आहे. या कामाचा भाग म्हणून वाघबीळ भागात मेट्रोच्या खांबावर गर्डर उभारले जाणार आहेत. त्यामुळे ठाणे पोलिसांनी या मार्गावर वाहतूक बदल लागू केलेत. ठाण्याहून घोडबंदरच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या वाहनांना वाघबीळ उड्डाणपुलाजवळ प्रवेशबंदी करण्यात आली आहे. तेथील वाहने छेद रस्त्यावरून विरुद्ध दिशेनं वाहतूक करत उड्डाणपुलावरून जातील. तसंच घोडबंदरहून ठाण्याच्या दिशेनं वाहतूक करणारी वाहनं उड्डाणपुलाखालील मार्गावरून वाहतूक करतील. 26 ते 27 मार्च आणि 31 मार्च ते 1 एप्रिल या कालावधीत रात्री 11 वाजून 55 मिनिटं ते पहाटे 4 या वेळेत हे वाहतूक बदल लागू असतील.
कोळीगीतं, पारंपरिक बँड, रंगांची उधळण आणि ढोलताशांच्या निनादात होळी आणि धुलिवंदन सण ठाणे शहरासह ग्रामीण भागात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आले. अनेक ठिकाणी परंपरागत होळीचं दहन करण्यात आलं, तर काही ठिकाणी भ्रष्टाचार, अविचार यांचे प्रतिमात्मक दहन करण्यात आलं. लहानपणापासून ते ज्येष्ठांपर्यंत सगळेच यावेळेला होळीच्या रंगात रंगताना दिसले. रविवारी ठाण्यात रात्री 7 वाजल्यापासून मध्यरात्री 12 वाजेपर्यंत ठिकठिकाणी होलिका दहन करण्यात आलं. अनेक ठिकाणी होळीभोवती सप्तरंगी रांगोळ्या रेखाटण्यात आल्या होत्या. हे क्षण मोबाईलमध्ये टिपण्याची संधी तरुणाईनं सोडली नाही. चेंदणी कोळीवाडा या ठिकाणची होळी यंदा ठाणे पूर्व विठ्ठल मंदिराजवळ साजरी करण्यात आली. या ठिकाणी सार्वजनिक होलिका दहन रात्री करण्यात आलं. शहरासह परिसरात रविवारी भक्तिभावानं होलिका दहन झाल्यानंतर मोठ्या उत्साहात बुरा न मानो होली है असं म्हणत एकमेकांना रंग लावत धुळवड साजरी करण्यात आली. त्यासाठी काही सोसायट्या तसंच आयोजकांनी जंगी रंगोत्सवाचं आयोजन केलं होतं. डीजे वाद्यसंगीताच्या तालावर यावेळेला रंगांची उधळण करत तरुणाई थिरकली. थंडाई, जिलेबी, फाफडा, समोसे, वडापाव असा बेतही अनेक ठिकाणी होता, तर मटण आणि चिकनच्या दुकानात देखील गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. शुद्ध मनानं, आनंदानं सगळ्या ठाणेकरांनी ही होळी धुळवड साजरी करावी अशा शुभेच्छा प्रदेश प्रवक्ते ठाणे आणि पालघर समन्वयक ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी दिल्या. ठाणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या मध्यवर्ती कार्यालयाबाहेर जोरदार धुळवड साजरी करण्यात आली. डीजेच्या संगीताच्या तालावर नृत्याची विविध रंगांची उधळण यावेळेला करण्यात आली. प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांच्या नेतृत्वाखाली ठाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते या रंगोत्सवात रंगून गेले होते. ठाण्याच्या सर्व जनतेला होळीच्या आणि धुळवडीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. हे वर्ष आपल्या सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं जावो. आपल्या मनातील जो काही राग, लोभ असेल तो जावो आणि नवीन शुद्ध मनानं, आनंदानं सगळ्या ठाणेकरांनी ही होळी धुळवड साजरी करावी अशा शुभेच्छा या निमित्तानं पुन्हा एकदा देत आहे, असं मत प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांनी मत व्यक्त केले. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवरती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नैसर्गिक रंगांच्या वापराचं आवाहन करून साजरी केली धुळवड. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कुटुंबियांसोबत रंगपंचमी केली साजरी आणि ठाणे शहरात मद्यप्राशन करणाऱ्या वाहनांविरुद्ध कारवाई. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास त्या आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साई लेक, आदर्श नगर, कोलपाणे, 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तो पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.